जाऊ आमदार साहेबांच्याकडं. मग आम्ही आमची फळी आमदार साहेबांच्याकडे जाते, ती चर्चा जनरली होती वगैरे. तिथं मग रामभाऊ म्हणतात आमदार साहेब ते अहो रस्त्याचं काम ते राहिले, महाराष्ट्रातनं लोक येतात जरा. तर ते आमदार साहेब म्हणतात की अहो ती प्रस्ताव दिला होता तर रस्ता मंजूर झाला आहे, त्याला निधी पण पडेल. आणि मग निधी पडेल आमदार साहेब सांगतात. मग आम्ही बाहेर निघ निघलेलो असतो तिथनं आमदार साहेबांच्या इथनं, तिथं दुसरी फळी चिकटलेली असती म्हणजे नेवशांची पार्टी. आणि मग बाहेरच रामभाऊ म्हणतात अरे सत्तेत असो अगर नसो, मी प्रस्ताव दिलेला मंजूर झाला का नाही, असं काम करावं लागतं. आणि मग ती आत नेवशांची पार्टी जाते, त्यांची बी आमदार साहेबांच्यावर जनरली चर्चा होती. आमदार साहेबांना म्हणतात साहेब तो रस्ता मंजूर झालाय का, तो हो म्हणतात, त्याला निधी पण पडतो या. आता निधी किती पडलाय काय ही ह्यांना कोणालाच माहित नाही, आमदार साहेब बी काय बोललेलं नसत्यात. आणि मग हे येते ती.
आमदार साहेब म्हणतात की लाखो रुपयाचा निधी अं, की टाकलेला आहे, तेवढं म्हणतात.
आणि मग नेवसे घरी आल्यानंतर नेवशांची सुरुवातीला बायको बरोबर चर्चा की आता काम एक मंजूर झालंय, काम तर मीच घेणार आहे आणि त्यातनं तुला सोनं थोडंफार करतो, आणि अशी चर्चा असते. मग ते फक्त अडचण कोणाची नाही, चेअरमनला थोडंसं मॅनेज करतो, माझ्या खोडा घालणारच आहे म्हणा. आणि मग मी बोलावतो उद्या चेअरमनला. आणि मग चेअरमनला बोलावलं असतं सरपंचानी, चेअरमन निघालेला असतो रस्त्याने, ती संजू बघतो लपून. आणि मग हे बी धावून जातं ह्याच्या आधारावर, ह्याच्या आधारावर हे काय मध्ये पडत नाही, परत तुमची धप्पा धक्की. आणि हे मध्ये पडायचं बाळो बाळो. आणि मग आम्ही आम्ही मध्ये येतो आणि मग ती भांडणं मिटवतो. कशावरनं काय झालंय तर ती टेंडर ह्यांनी घेतलं होतं असं झालं. मग आम्ही म्हणतो की किती निधी मंजूर झालाय, नाही निधी मंजूर झालाय येईलच की. मग आम्ही सांगतो की तो पंधरा लाख निधी, आणि पंधरा लाखाची कामं ग्रामपंचायत करू शकत नाही, त्याला ऑनलाईन टेंडर भरावं लागतं, ते महाराष्ट्रातला कुठलाही माणूस घेईल आणि तुम्ही का डोकी फोडत बसला इथं. बरोबर आहे.
तुम्ही टेंडर भरले का?
आता काय चर्चा होणार आहे, आपल्याला आमदार साहेबांच्याकडे जायचंय. आणि आमदार साहेबांच्याकडे का जायचंय तर आता आमदार साहेबांच्या जो ह्याच्यात नजरेत राहिलं पाहिजे.
चालेल करे पण
जर भारी एक एक प्रस्ताव घेऊन जायचा दरवेळेला रामभाऊ इलेक्शन पर्यंत.
कॅमेरा माग.
निवडणुका झाल्या, चांगली गोष्ट आहे. आता विकास कामाच्या दृष्टीने आपण हे केलं पाहिजे, हक्काने सांगितलं पाहिजे काम.
हा किंवा किंवा ती सरपंच पार्टीनं सरपंच पार्टीनंच आमदार साहेबांना भेटावून काम मंजूर करून असावेत असं बी काही नाही ना.
हम्म. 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 आमदार साहेबाला मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं राव. कशाला बोलवलं रामभाऊ?
बसलेलेच येतात सगळे होय, कोण येत नाही का अध्यक्ष?
ऍक्शनला तुम्ही
हो.
ते वरडतंय की
कशाला बोलावलं? अहो, बांबड भाजी भाजी भाजीच म्हणते.
बांबडीमुळे झालं. चला रेडी.
कंटिन्यू.
हा बायको सरपंच.
Roll sound, rolling, roll camera, rolling, action.
Subhashrao, मी मी सरपंच असताना ते म्हणायचो ते घेऊ मग परत हम्म.
कट करू. Roll sound, rolling, roll camera, rolling, action.
नाही दिसत बरं का? नाही दिसत, नाही दिसत,
नाही
नाही नाही खास नाही झाला.
चला रेडी.
त्याला सांगितलं का? ए छोट्या, ह्यांना सांगितलं इथे या म्हणून?
नाही सांगितलं.
सुभाष, इथे येणार आहे तुम्ही. इथं इथं इकडं नाही, इथं पोरा म्हणले इथं या.
इथे
हिथं ना?
हा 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 हा
हिथंच ना.
इकडे सांगा तुम्हाला, इकडे सरकावं लागेल.
एक जण येईल ना, मी किंवा भरत इथं असं कोण, मी असा येतो.
फक्त फांदीला हाईट नका होऊ.
नाही होणारच आहे एवढं तेवढं हो दे.
छोट्या नाही नाही, इकडे झालं तर बरोबर होईल.
कॅमेरा करतोय की फेस मी दिसतंय ना?
एक जिंबावला असेल की.
हर्षल, मग तुला थोडंसं अलीकडे यायला लागेल.
अंदाजे ज्यांनी दोनदा सांगितलं, हो का ही मारली, ही मारली. परत म्हणला नाही नाही हो का ही मारती आणि तिसरी झाली.
अरे मग सामान गाडी चालली, आधी निकाल द्यायला सामान चालली.
गाडी चालली.
आधी का निकाल दिला?
आपण म्हणायचं लाखो रुपये.
अच्छा, म्हणजे तुम्ही भेटून आलो ही येणार आहे का? असं आहे काय?
आणि ते म्हणतात साहेब काळजी नका करू.
गाडी दिसते ना, पण गाडी क्लिअर दिसते.
बाहेर निधी टाका.
बैलगाडी.
भरपूर निधी.
बैलगाडी मागं सरकवलं.
थोडं थोडं झाली मागे सरकली.
नाही, बैलगाडी अशी घेऊ की मग अशी म्हणजे दिसेल.
पुढं पुढं
नाही का? नाही पुढे अशी घेऊ का अशी?
आडवी ठेवा ना, आडवी.
घे इकडे थोडं.
नाही नाही
भरत क अलीकडे घे भरतच्या थोडं.
आहे सर.
इकडे.
बस
बस बस दरवाजे इथे दरवाजा आत तर ढकलू काय बाहेर.
हा, हे दरवाजा. थांबा, थांबा, ढकलतो, ढकलतो.
बस झालं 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 झालं.
हो, केलं ना सर मला.
तुम्ही तिकडे जाऊ नका. झालं.
लावता कडे लावा दरवाजा वरती.
दरवाजा आला परत
वरती लावा दरवाजा वरती.
दोन्ही लावलं तरी चालतं सर.
डायरेक्ट लावून टाकायचं.
रेडी.
अण्णा नमस्ते.
आमदार साहेब नमस्ते. तू ही पण
डान्स लय जोरात झाला.
रामभाऊ, हे चोरट्यांचं बनव ना.
हा, roll sound,
rolling,
roll camera, Action.
rolling.
आणि तेवढं तिथं सगळीकडे लोकांची चर्चा चालली, जिल्हा परिषदेला बाळासाहेब तुम्हीच पाहिजे म्हणून तेवढं जिल्हा परिषदेचा अं, विचार झाला पाहिजे.
तुमच्या नावाचं.
मग आता दुसरं कोण आहे तेव्हा?
बाळो, जिल्हा परिषदचं काय म्हणतोय?
बरोबर.
Roll sound.
Promo मध्ये ही टाका बरं का.
सेम हा. Roll sound.
Rolling.
Roll camera.
Rolling.
Action.
आणि आता असं करतो.
कट. बाहेर बाहेर.
कोण खुर्ची वाजवतंय आता?
धाव, धाव.
सर असले तर विषय.
सर असते.
काय घ्यायचं?
त्यात नाही तर मी म्हणतो ना, त्या तिघांचं चालू असताना ती पार्टी भीती ना. आणि मग म्हणतो रामभाऊ म्हणते अरे सत्य नसलं मी दिलेला प्रस्ताव स्मशानभूमीच्या तिथला मंजूर झाला.
अहो, आमदार साहेबांच्या गोट्यात झोपा ना, काय नाही, मला काय करायचंय?
आपण रामभाऊ या अख्ख्या तालुक्याचा आमदार आहे, भेटू दे की.
आम्ही कुठे म्हणतोय नका भेटू द्या, पण रामभाऊला कुठल्या सत्तेची गरज पडत नाही. रामभाऊ जिथं आला तिथं कामं झाली.
बरं, आमदार साहेबांनी सांगितलं स्मशानभूमीच्या तिथला रस्त्याला निधी पडला म्हणून.
सरपंच, मेंबर, चेअरमन, काय भानगडे कांबळेश्वरवाले आता भेटले नाहीत का बाहेर गेलेले? हा.
नाही का? नाही कोणी.
नाही मग आम्हाला कोण भेटलं?
आम्ही आलतो बारामतीला.
हा.
मग म्हणलं साहेब आलेले कळलं, मग घ्यावी गाठ म्हणलं.
हम्म.
थोडी गावच्या बी अडचणी त्या ते तुमच्या कानावर घालाव्या त्या.
बरं, येऊ का साहेब? असं म्हणा एकाने म्हणलं तरी चालेल. आणि नंतर शेवट हात जोडा आणि जागेवर बसून तिथं एंड करणार आपण.
बरं, येतो साहेब. हा, हात नको सोडू वाटलं.
हा.
Roll sound.
Rolling.
Roll camera.
Rolling.
Action.
मागची बाकी
गणा लय उतावळागत करा, नीट काम करून घ्या आणि चार पैसे वाचवा. म्हणजे काय आहे, माझं बी देणं मागचं कमी होईल. असं ह्यो तुमचा हेतू स्वच्छ. पोर मध्ये आयला बरं झालं गाड्या, आपल्याला चार दिवस काम मिळालं.
काम मिळालं.
म्हणजे असं तसं आम्हाला बी कामाला देतो विचार.
ट्रक मिळाले या उद्या J C B, Hyva, road roller, bulldozer मरणाचं आणि वाळू किती, खडी किती, मुरुम किती, बेमाप उतरवा जागा नाही.
काम कसं करा, काट कसरणी उत्मात करू नका. दहा पाच जर वाचलं काय रस्त्याच्या कडे मटेरियल सांडायचं, त्या मशीन खाली सांडायचं, काय उरलं? माझी एकच अपेक्षा का ना, थोडंफार माझं फिटन ना.
ऍक्शन.
गोष्ट तुम्हाला सांगायची.
रेडका तुला तर बघ, रेडका तुला दाखवतो.
सरपंच प्यायचं नाही.
अरे असे किती बी नाटतील आपल्याला, नीटच करू.
काळजी करणार का मी असल्यावर बघूच.
एम टी पण दिसावी, कारण हिथनं हे उतरणार आहे ते संध्याला. हे धीरज ये ना इकडे. दावा कॅमेरा कुठं लावताय?
समोरून लाव धीरज.
अध्यक्ष अजून आधी ह्यांची किती वेळा चालणार आहे?
आम्ही बी येणार आहे सोडवायला.
Rolling roll camera rolling action.
Subhashrao, आजपर्यंत संजू मेंबरने सगळ्याला केस करायचा सल्ला दिलाय गावात.
ए, ए, तसं. ती ह्याच्यात नाही काढायची, त्यांनी दिला म्हणून आपण तुझ्या डोक्यात आहे ती, पण दाखवून नाही द्यायचं बोलायचं.
करायचं.
आधी केस करायची बाळ्या, आणि मी म्हणतो नाही आधी मारायचं, नाही आधी केस करायची हा, तो असं म्हणणार आधी केस करायची.
आणि मग मारायचं.
मी आधी म्हणणार का तू म्हणणार?
तू म्हणणार केस करायची, नाही म्हणणार आधी मारायची.
तू म्हणणार मारायचं.
हा, मला बावळाट आहे, आधी केस केली म्हणजे आपल्या गुन्हा दाखल हा, सेफ होणार.
सेफ होणार. हा.
अरे गावातल्या गावात पिटू. आम्ही हाव ना अध्यक्षांनी काय करावं ह्या आईला ऐकत नाही हे दोघं जण.
काय विचार करायचा, फाडायचं बेहायचं नाही. हा आता नाही तुकडं तुकडं केलं तर बरं. आता सरपंचाची काहीच किंमत ठेवा ना म्हणजे. हा.
काही घडू शकलं असतं.
अहो पाटील सुभाषराव, ही आवलाजी संजोदाजी नेहमी दुसऱ्याची मिटत आलेली पेटावतो. आज म्हणलं आपण बघावं हे तर कसं होतंय. आणि मग काय आम्ही पेटावली म्हणजे नाही इजणारी पेटावणारी माणसं. आणि मग रामभाऊच्या माझ्या डोक्यात आले आम्ही सोडतोय कोणाला मग.
गावात सगळीकडे सांगा सोडवत होतो.